कार सगळ्या बहिणीसनी आज आज दाजींनी हात जोडल्यात आहे, म्हणजे काय तर खास कारण असणार आहे. आणि खरंच खास कारण आहे बहिणीनं, कारण की आपल्याला सोलापूरवरून एक गिफ्ट आलंय. गिफ्ट असं इतकं अनमोल आहे की शब्दात त्याचं वर्णन करता येत नाही, एवढं अनमोल आहे.
सांगता येत नाही.
कारण की म्हणजे कसं आहे माहिती आहे का, कोण कोण असं विश्वास ठेवणार नाही की देव कुठं सपनात येतो का आणि देव कुठं असं सांगतो का, तर तसं काय नसतंय, खरंच असतंय ती. आणि आपलं जे स्वामी भक्त आहे ते त्यांना तर खरं पटेलच, म्हणजे दुसरं काय पुढचं सांगायची काय गरज नाही. तर आपल्या ताईंनी ह्या बघा इथं दिसतंय तुम्हाला, ह्या बघा इथं शाल, साडी, केळं, परत अजून तर वर बॉक्स दिसतोय तुम्हाला काय तर. तर ह्या
टावेल, टोपी सगळं दिलंय. ही शाल दिली बघा.
शाल पण आहे. ही होईल बघ जोते तर ती.
तर हे आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला त्या ताईंनी गिफ्ट पाठवलेलं आज आम्हाला पोचलंय. आज पोचलंय, पण त्यांनी गिफ्ट काय दिलंय
काय दिलंय
ते तुम्ही स्वतः डोळ्यानं बघा.
आम्ही सांगण्यापेक्षा स्वतः डोळ्यानं बघितलेलं चांगलं असतंय.
आता ही फक्त हार तेवढा आम्ही आज आणलाय बरं का, आणि केळं पण त्यांनीच पाठवली.
केळं पण त्यांनीच पाठवलेले आहे ते.
फक्त आमचं ह्यात फक्त म्हणलं तर आज हार तेवढा आम्ही आणलाय, बाकी काही नाही. आणि पाठवणाऱ्या ताईचं बी आम्ही ज्या वेळेस ह्या खोक्यात काय आहे ती बाहेर काढल्यानंतर त्यांचं नाव तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता ही देवाऱ्यापाशी घेतो.
देवाऱ्यापाशी घ्यायला लागलेत म्हणल्यावर तुम्हाला सगळ्याशींला म्हणजे कळूनच आलं असेल की बाबा काय आहे काय नाही.
कळून यायचा विषय हारावरनं तुमच्या लक्षात आला असेल, सांगायची आवश्यकता नाही. आणि स्वामी भक्तांना तर कळालंच असेल की हार म्हणल्यावर काय आहे ते. आणि पहिल्यांदाच हिनं उल्लेख केलाय स्वामी भक्ताचा, त्यामुळे तर मोरचं सांगायचं काय राहिलंच नाही हो, शिल्लक उरलंच नाही.
होय.
तरी पण आता येडी वाकडी पूजा करतोय, कशी आहे कशी नाही तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा आणि त्याचा पुढला मार्ग पण सांगा, कारण आडा म्हणता बुडा आम्हाला माहिती नाही. तर आता ही गिफ्ट मी लागलोय फोडायला. तर हे बघा, हे आता गिफ्ट आपण फोडायला लागलोय. गिफ्ट मध्ये काय आहे आणि काय नाही आपल्याला बघायचं आहे.
देवापाशी
बघायचं आहे म्हणजे तुम्हाला बी दाखवणार आता कशी वस्तू आहे काय आहे ही उघड बघायला भेटणार आहे.
आणि ती पण सगळ्यालाच.
हा सगळ्याला, कारण मी एकला वैयक्तिक बघणार नाही, सगळीच बघणार आहे.
वय.
बॉक्स आलाय, बॉक्स मध्ये हे बघा हे असं पॅक करून दिलंय आपल्याला. तर आता ह्यात काय आहे आणि काय नाही तुम्हाला काय सांगू,
काय सांगू म्हणजे काय आहे काय नाही दाखवा की सगळ्याशींला. आ
माझ्या कुंड झालंय जरा उलट, मी फिरवतो आता सवस.
बर.
तर हे बघा, आपल्या करता ही खास गिफ्ट अनमोल आलंय बघा.
तर मित्रांनो, साक्षांत म्हणजे त्या ताईंच्या स्वप्नात जाऊन शुना सांगितलंय की त्यांच्या मला घरी जायचं आहे आणि ही म्हणजे जी काय मूर्ती असेल ही असेल त्यांच्या घरी तू पोच कर. तर ही खरं वाटणार नाही, कारण की ज्याच्या संग घडतं.
आता त्या ताईंचं नाव सोनिया ताई अजिंक्य, त्यांच्या मिस्टरांचं नाव आडनाव कुलकर्णी, राहणार सोलापूर. या ताईच्या स्वप्नात परवा दिवशी देवानं जाऊन सांगितलं की मला त्यांच्या घरी जायचं आणि तू त्यांना मूर्ती दे, म्हणजे मला त्यांना दे.
मूर्ती दे,
त्या ताईनी दुसऱ्या दिवशी म्हणजे जागा झाल्या झाल्या दिवस वय आम्हाला फोन करून सांगितलं, असं असं मला स्वामीचा आदेश आलाय, ताई मी तुम्हाला मूर्ती देणार आहे. तर देवाबाबतीत काय आपण त्यांना नको पिको म्हणलं नाही, देवानं आदेश दिला आणि तुमच्या हातनं आमच्या घरी देव येणार आहे तर म्हणले अवश्य द्या म्हणलं. आणि त्या ताईने आपल्याला ही मूर्ती दिली. आता ही कशी स्थापित करायची, कशी बसवायची, काय काय लागतं काय काय नाही काही माहित नाही. काय हाय असं आम्ही देवाची ह्या पूजा करतोय, असं ह्या देवाऱ्या आपली ही मूर्ती ठेवून आम्ही पूजा करणार आहे.
ठेवायची.
जरी आमचं काय चुकीचं वाटलं किंवा काय चुकीचं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा की बाबा ही चुकतंय तुमचं पूजा करणं किंवा काय असेल ही जी पद्धत ती वेगळी ती तुम्ही सांगा. तर मी आता बघा फडका हातराय पाहिजे, पण आम्ही देवाला ह्या बघा इथं अस्तर हातरलेला आहे, ह्याच अस्तरवर स्वामींची इथं मूर्ती विराजमान करतो. तर आता जरा थोडस देव इकडले इकडे होणार आहे इथं. तर हे बघा इथे ही स्वामी आता आपण ठेवलं, विराजमान केलं. आता हार आणलाय मस्त मोठा लाग काय, पण आता एवढा हार त्या स्वामींच्या फोटोला काही बसत नाही, त्यामुळे वरच
बारकी फुलं जाता बाईने ठेवली ती तिथं,
ती बारकी फुलं लाव की हारांचा वास बी एकदम मस्त येतोय बरं.
हा. तर मित्रांनो, जसं साधं जे साधं भोळं आहे तसं आपण आपल्याला जे घडतंय ते आपण साधी भोळी भक्ती करतोया. कसं
तर हे बघा ही फुलं. आणि त्या ताईनी ही शाल, टावेल, टोपी आणि ही साडी पण दिली.
साडी जरा ही करून दाखवा थोडी.
काय आता हे बघा, हे हाय अशी आहे, पॅक मध्ये जाय, हे बघा ही अशी आहे.
साडी खरंच छान आहे. हे बघा इथं तिनं गोड केलाय शिरा. जातो बाय पाणी दे.
हा देते.
पाच केळं तिथं ठेवा. तर मित्रांनो, ह्या बघा, या असं सगळं काय असेल ते घडतंय आपल्या संग. स्वामींची इच्छा होती आपल्या घरी, म्हणजे घरी आले तर तर आपलं संकट पण स्वामी सारणार आहे. तर काय ना काय कारण असतं प्रत्येक गोष्टी माग, ती फक्त स्वामींनाच माहित आहे आता काय आहे काय नाही. आणि त्या संकटाचं निवारण करण्यासाठी आपल्यापर्यंत कसं कसं आलं, कसं कसं नाही, कारण की ज्यावेळेस स्वामींची इच्छा असते त्यावेळेस सगळं घडून पण येतं आणि घडतं पण. फक्त काय पाहिजे आहे, ह्यांनी म्हणतातच वेळेची वाट बघत जा, वेळेची वाट बघत जा. खरंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण वेळेची वाट बघतो त्यावेळेस सगळं काय असेल ते घडून येतं आणि कसं घडून येतं कसं नाही ते आपल्याला कळत पण नाही. ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेसच कळतं.
तर आता आपल्या पैसे आहे गोपीचंद, तेवढा मी स्वामींना टिकला लावतो बरं का. लावण्याचं हे बघा या बोटानं. मित्रांनो, स्वामींना टोपी असते, गुंची असते, काय असतं हे माहित नाही. हाय असं आपलं साधं सिंपल करतोय. आता हळदी कुंकू
पाय म्हणजे हे करा खालीच.
सगळ्या देवांना टाकतो. तर बघा, हे स्वप्नात देखील वाटलं नव्हतं अशी या ताईने आपल्याला छोटीशी का असं पण स्वामीची मूर्ती दिली. आपल्या देवाऱ्यावर स्वामीची मूर्ती नव्हती.
आपल्यात मूर्ती नव्हती म्हणून आपण ह्यांनी फोटो आणलेला ती तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
आणि आपण ज्यावेळेस अक्कलकोटला जाणार होतो त्यावेळेस ही मूर्ती आपण आणणार होतो. अक्कलकोटला आम्ही ज्यावेळेस चालत जाणार होतो त्यावेळेस आम्ही मूर्ती आणायचं नियोजन केलं होतं. पण आता त्या ताईंच्या स्वप्नात जाऊन स्वामींनी सांगितलंय म्हणल्यावर त्यांना नको म्हणा येईना, म्हणून त्यांना म्हणलं द्या. आमच्या बी देवाऱ्यावर स्वामी आज पहिल्यांदा आले तर आणि तुम्हाला आमचं देव आहे ते तर तुम्हाला दाखवलंच होतं काय काय आमच्यापाशी आहे काय काय नाही, त्यावेळेस दिसतंय तुम्हाला.
नको म्हणताच येत नाही हो.
आणि आमचा देवारा आहे बघा चौरंग ठेवलाय, लग्नातला चौरंग, त्याच्यावर एक काच आहे आणि हाही आतला साधा सिंपल देवारा आहे.
अहो होईल आज नाही उद्या चांगला देवारा. आता स्वामी आज, हा आज स्वामी आज स्वामी आले तर का नाही, मग प्रत्येक संकटाचं निवारण प्रत्येक गोष्टीला काय ना काय कारण असल्याशिवाय तुम्हीच म्हणता की कुठलं वेळ आल्याशिवाय होत नाही
आज सुद्धा देव आले तर न मागता न काय करता आले तर हा हे मला माहित आहे, वेळ आल्याशिवाय कुठलं घडत बी नाही आणि होत पण नाही.
आणि होत पण नाही.
फक्त वेळेची वाट बघावं लागतं, लगेच म्हणलं तर भेटत नाही आणि मिळत पण. स्वामींची मूर्ती त्या ताईने आपल्याला गिफ्ट केली आहे. आणि आपण हे बघा शिरेचा प्रसाद आणि केळं एवढे ठेवलेत. आणि आता आपण बाहेर कुठं बी गेल्यानंतर स्वामींना जे ज्या वस्तू काय काय लागतील ते परत आपण घेऊन येणार आहे. आणि ही हार आणलेला असा घातलाय, आपला गरीबाचा साधा सिंपल असा देवार आहे. आणि हे आपलं दादू बसले तिथं.
तर यांनी साडी शाल वगैरे दिली. ही कविता ताईच्या लग्नाच्या वाढदिवसाची त्यांना ही साडी गिफ्ट आहे आणि त्या गिफ्ट संग हे पण आहे, स्वामी देखील दिलेत. वाट बघत जा, एक ना एक दिवस चांगला येतो. आज स्वामींच्या कृपेनं किंवा तू चालत गेलेली, चालत केलेली वारीचं तुला आज फळ भेटलं.
आपण चालत जाणार आहे ना, तुम्हाला माहित आहे का नाही? 5 वाऱ्या करायच्या त्या चालत, किती पण संकट येऊ द्या आणि किती पण अडचण येऊ द्या, 5 वाऱ्या मी म्हणले चालत करणार आहे.
चालत करणार आहे. पण तुला 2 वाऱ्या झाल्या तर स्वामी आज साक्षात तुझ्या घरात आलेत न मागता. देवाची लीला कशी आहे कळून येत नाही. विश्वास मनात न पाहिजे, श्रद्धा मनात न.
ते माझे हाय आणि तुम्हाला जरी माहित नसलं तर स्वामीसनी माहित आहे काय आहे काय नाही माझ्या मनात, किंवा माझं मन कसं आहे ते पण स्वामीसनी माहित आहे. तुम्हाला सांगायची काय गरज नाही मला, तुम्हाला बरं का. ह्यांना
तर खरंच ताई मनापासून तुमचं धन्यवाद, कौतुक करल एवढं थोडं आहे.
खरंच ताई तुमचं लय म्हणजे लय खरंच तेवढं थोडं आहे. तुम्ही जे आम्हाला आज दिलंय ते अनमोल आहे, त्याचं कुठल्या करता येणार नाही एवढी त्याची, म्हणजे इतकं तोलता येत नाही एवढं अनमोल तुम्ही आम्हाला आज दिलंय.
अनमोल म्हणजे किंमत करता येत नाही हो. पैशात तोलता येत नाही.
तुमचं मनापासून धन्यवाद, तुम्ही आम्हाला आज या अनमोल रत्न आमच्यापर्यंत पोच केलं. तुम्ही एवढं म्हणजे इतकं सोलापूर जवळ नाही
त्यांना येता आलं नाही तर त्यांनी त्यांच्या वडिलांपाशी नाहीपाशी पाठवून दिले.
पोच केलं, त्यांच्या आई वडिलांपाशी पोच केलं. आज कोण कोणाला ओळखत नाही किंवा कोण कोणाला किंमत देत नाही बहिणींना, पण आपल्याबद्दल काय त्यांच्या मनात प्रेम असेल किंवा स्वामींनी आपल्याबद्दल त्यांच्या मनात काय विचार घातला असेल किंवा स्वामींनी त्यांना सांगितलं, स्वप्नात जाऊन सांगू द्या किंवा कसंही सांगू द्या, त्यांनी ती उठल्यानंतर ना त्यांनी विचार केला आणि त्यांनी त्यांच्या आईला विचारलं, त्यांच्या आईने त्यांना सांगितलं की ही जी का तुला सांगितलंय किंवा तुझ्यापर्यंत स्वामींनी संदेश पोच केलाय ती तू त्यांच्यापर्यंत संदेश पोच कर. आणि तुम्ही खरंच ताई, तुम्ही जर संदेश आमच्यापर्यंत पोच केला नसता, तुम्ही जर आम्हाला सांगितलं नसतं तर हे आम्हाला कवाच कळलं नसतं. तुम्ही सांगितलं म्हणूनच आम्हाला कळलं आणि तुम्ही आम्हाला फोन केला, विचारलं, तेव्हा हे सगळं म्हणजे काय असेल ते कळलं, आमच्यापर्यंत स्वामी पोच झालं. अजून एक वेळ तुम्हाला ताई मनापासून मनापासून तुमचं धन्यवाद. असंच प्रेम तुमचं आमच्यावर राहून द्या. स्वामींचं पण आमच्यावर प्रेम आहे हे कळल्यापासून मी पण आनंद आहे, खुश आहे. आणि असंच आमचं सगळ्यांच्या आशीर्वादानं जी काय वाईट संकट असेल ती टळू द्या आणि आमचं सगळं कुटुंब सुखात आणि समाधानात राहू द्या. जरी वाईट वेळ आली तरी स्वामींनी ती वाईट वेळ टाळावी.
टाळणारच. आणि तुला स्वामींचा इफेक्ट काय आहे हे तुला माहित पण
माहित आहे ना मला, माहित आहे.
आहे. शक्य गोष्ट ही स्वामींनी शक्य करून दाखवली.